अबबब..एक दोन तीन नव्हे तर तब्बल वीस ते पंचवीस जणांवर विनयभंगासह ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. तर जुन्या वादावरून जातीवाचक शिवीगाळ करून जमीन बाळगवण्याचा प्रयत्न आला अंगलट. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार, जय भारत, जय श्रीराम. न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे स्वागत. म्हणजे आज बघा संगमनेर शहरातील काही ठळक घडामोडी. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती मागील वादावरून आरोपी यांनी शेत नांगरणी का केली, ही शेती आमची आहे असे म्हणून फिर्यादी व साक्षीदार यांना मारहाण करून वाईट साईड शिवीगाळ करून आरोपी यांनी व त्यांचे सोबत वीस ते पंचवीस अनोळखी इसम यांनी लोखंडी रॉडने मारहाण करून तुम्ही जमीन देऊन टाका तरी तुमच्या डोक्यात येत नाही का, तुमच्या महारांच्या डोक्यात बसत नाही का, अशी जातीवाचक शिवीगाळ करून फिर्यादी पोलीस स्टेशन या ठिकाणी कंप्लेंट देण्यासाठी जात असताना रस्त्यात गाडी अडून लाथाबुक्क्याने मारहाण केली असल्याचे आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. तर ही मारहाण होत असताना फिर्यादीची पत्नी शीतल ही भांडण सोडवण्यासाठी मध्ये आली असता आरोपी यांनी सदर महिलेचे केस व अंगावरील कपडे ओढून तीस लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले व तुम्ही नीच महार लोक आहेत, तुमचे कोणी ऐकले का महारड्यांनो, अशी जातीवाचक शिवीगाळ करत जबर मारहाण केली असल्याने
फिर्यादी गोरख खंडू रुपवते, राहणार खांडगाव रुपवते मळा, संगमनेर यांच्या फिर्यादीवरून
आरोपी क्रमांक एक अशोक शिंदे, पूर्ण नाव माहीत नाही. आरोपी क्रमांक दोन साया शिंदे, पूर्ण नाव माहीत नाही. आरोपी क्रमांक तीन बाळासाहेब बबन बालोडे व इतर अनोळखी वीस ते पंचवीस इसमाविरुद्ध भारतीय दंड संहिता कलम एकशे त्रेचाळीस ऑब्लिक एकशे सत्तेचाळीस ऑब्लिक एकशे अठ्ठेचाळीस ऑब्लिक एकशे एकोणपन्नास ऑब्लिक तीनशे चोवीस ऑब्लिक तीनशे चोपन्न ऑब्लिक पाचशे चार ऑब्लिक पाचशे सहा ऑब्लिक तीनशे एक्केचाळीस अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणावीसशे एकोणनव्वदनुसार ॲट्रॉसिटी विनयभंग केल्याप्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पीडित हे घुलेवाडी येथील शासकीय रुग्णालयात उपचार घेत असून पुढील तपास संगमनेर शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली इतर पोलीस कर्मचारी तथा अधिकारी करत आहे. न्यूज एन एम पी करिता जमीर शेख उर्फ बब्बू पाकिजासह शौकत पठाण, संगमनेर.